Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Atpadi. सांगली जिल्ह्यातील लोकांच्या घराघरात पोहोचलेल्या आणि लोकांच्या मनामनात घर निर्माण करणाऱ्या दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Atpadi तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मोफत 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 महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी पडळकरांनी राजकीय हालचाली गतिमान केल्या आहेत. आमदार Gopichand Padalkar आणि ब्रह्मानंद पडळकर यांनी थेट सुहास बाबरांच्या गडातच शिरकाव सुरू केलाय. आमदार Suhas Babar यांच्या गार्डी गावातच ब्रह्मानंद पडळकर यांनी जोरदार एंट्री केली आहे. गणेश मंडळाच्या आरतीनिमित्त ब्रह्मानंद पडळकर यांनी गार्डीत एंट्री केली आहे. तर दुसरीकडे कारवे येथील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी पडळकरांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केलाय.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
युवा नेते आणि माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी खानापूर तालुक्यातून जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याच्या दृष्टीने खानापूर तालुक्यात जनसंपर्क वाढवला आहे. त्यानुसार आमदार Gopichand Padalkar आणि त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांनी खानापूर तालुक्यात संपर्क दौरे वाढवले आहेत. गणेशोत्सवाच्या माध्यमातून जोरदार शक्ती प्रदर्शन करत पडळकर बंधूंनी थेट सुहास बाबरांच्या गडातच शिरकाव सुरू केला आहे. त्यानुसार आमदार Suhas Babar यांच्या गार्डी गावातच ब्रह्मानंद पडळकर यांनी जोरदार एंट्री केली आहे.
गणेश मंडळाच्या आरतीनिमित्त ब्रह्मानंद पडळकर यांनी गारडीत एंट्री केली आहे, तर दुसरीकडे कारवे येथील शिवसेनेच्या असंख्य कार्यकर्त्यांनी आमदार पडळकरांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापू लागल्याचे दिसून येत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.